भायखळा या स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन.
आज कारने प्रवास न करता लोकल पकडली, कारण borivali ला जायचे होते जगप्रसिद्ध kanheri caves पाहण्यासाठी. आजचा प्रवास होता उल्हासनगर ते घाटकोपर, घाटकोपर ते मेट्रो मार्गे राष्ट्रीय उद्यान रेल्वे स्टेशन. मध्य रेल्वे लोकल आणि मेट्रो लोकल या दोघांच्याही प्रवासात जमीन आसमानाचा फरक आहे. मेट्रोचा प्रवास होता घाटकोपर ते वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि वेस्टर्न एक्सप्रेस हायवे ते राष्ट्रीय उद्यान.
पुढील स्थानक राष्ट्रीय उद्यान.
This train terminates at Andheri West Station. Next station is Rashtriya Udyan.
राष्ट्रीय उद्यान रेल्वे स्टेशनवर उतरून पाच मिनिटात kanheri caves म्हणजे संजय गांधी उद्यानाजवळ पोहोचलो. येथे डाव्या बाजूस पार्किंगची उत्तम सोय आहे. kanheri caves जवळ जाण्यासाठी येथे बस, सायकल आणि बग्गी देखील आहे. मेन गेट ते kanheri caves हे सात किलोमीटरचे अंतर आहे. त्यामुळे मेन गेटपासून पन्नास रुपये देऊन मी बसने प्रवास केला. केव्ज पाहण्यासाठी पंचवीस रुपयाचे तिकीट काढावे लागते. मुंबईतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या पूर्वेकडील टेकड्यांवर कोरलेल्या या लेण्या भारतातील प्राचीन बौद्ध लेण्यांपैकी एक आहेत.
मित्रांनो, आपण तिथून एंट्री मारली आणि इथे आल्यावर डाव्या हाताला कॅन्टीन आहे, समोर गार्डन आहे, या बाजूला कॅन्टीन आणि इथून सरळ वर उजव्या हाताला केव्ज आहेत. ही पहिली गुहा अत्यंत सुंदर.
कान्हेरी हे नाव प्राकृत कन्हगिरीवरून आले असून अर्थ काळा पर्वत असा आहे. इसवी सन दोन ते अकराव्या शतकात विकसित झालेल्या या एकशे नऊ लेण्यांमध्ये चैत्यगृह, विहार आणि शिल्पकला पाहायला मिळते.
लेणी क्रमांक दोन आणि तीन मध्ये चैत्यगृह, विहार, गर्भगृह, स्तंभयुक्त वरंडा, अंगण आणि जलकुंड आहेत. विहारांमध्ये भिक्षूंच्या राहणीसाठी खोली व दगडी बाक आहेत. बाह्य भागात पाण्याची टाकी आणि दानकर्त्यांची नावे दिसतात. तसेच अभिलेखात दानदातांची माहिती आहे. लेणी क्रमांक तीन ही कान्हेरीतील सर्वात प्रभावशाली चैत्यगृह आहे, जी सातवाहन राज्य यज्ञश्री सातकर्णी यांच्या काळात व्यापारी भावंडांनी गजसेना आणि गजमिता यांनी खोदली. चैत्यगृहाजवळ उभारलेले भव्य स्तंभ, आयताकार वरंडा आणि मागील बाजूस चैत्यगृह आहे. वरंड्याच्या भिंतीवर दानकर्ते जोडपे आणि बुद्धांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. चैत्यगृहाच्या आतील हॉलमध्ये स्तंभ, मध्यवर्ती भाग आणि बाजूचे मार्ग आहेत. छतावर काही लाकडी बीम बसवलेले आढळतात. त्यातले काही अवशेष अजूनही दिसतात. भिंतीवरील शिलालेखांमधून भद्रायनीय संघ, भिक्षू, दगडी कामगार आणि निरीक्षकांची नावे मिळतात, ज्यांनी लेणी तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली.
इथे एक क्रमांकाची लेणी, ही मोठी लेणी, ही दुसऱ्या क्रमांकाची आणि ही तिसऱ्या क्रमांकाची. ही तिसऱ्या क्रमांकाची आणि ती पहिल्या क्रमांकाची अतिशय हाईटने उंच आहे. इथे या तीन लेण्या आहेत आणि बाकीच्या वर आहेत, त्या पाहायला जाऊया आपण. इथे वर एक केव्स आहे, ती पाहूया. इतर संपूर्ण हिरवळ आहे. त्या बाजूला लेणी आहे, या बाजूला लेणी आहे. आपण तिथं तीन लेण्या पाहिल्या आणि इथं वर चढून उजव्या हाताला ही लेणी पाहिली. आता त्या बाजूला जाऊ. पावसाळ्यात मित्रांनो इथे भरपूर पाणी असतं. आता चला त्या बाजूला जाऊया.
ही एक लेणी आहे सहाव्या नंबरची.
भारतीय संस्कृतीत लेण्या म्हणजे दगडात कोरलेली धर्म, कला, वास्तुकला आणि समाज जीवनाची जिवंत साक्ष असून त्या आपल्या इतिहासाचे मौल्यवान प्रतीक आहेत. या लेण्या याचे उत्तम उदाहरण आहे. इसवी सनाच्या तिसऱ्या शतकात कोरलेल्या या लेण्या बौद्ध धर्मियांसाठी अत्यंत महत्त्वाच्या केंद्रांपैकी एक होत्या. लेणी पूर्ण झाल्यावर त्यांचे रूपांतर विहारामध्ये म्हणजेच बौद्ध भिक्षुकांना राहण्यासाठी, अभ्यासासाठी आणि ध्यानधारणासाठी होत असे. या विहारांमध्ये भिक्षूंचे दैनंदिन जीवन, धर्मोपदेश, ध्यानधारणा आणि शिस्तबद्ध संघजीवन चालत असे. या लेण्या कृष्णगिरीच्या उपवनात आहे आणि त्यांचा भव्य खडकाळ परिसर दुरूनही लक्ष वेधून घेतो.
आपण इथं खाली होतो. इथं वर चढून आल्यावर डाव्या हाताला बारा क्रमांकाची लेणी आहे आणि उजव्या हाताला अकरा क्रमांकाची लेणी. मित्रांनो, काही सबस्क्रायबर भेटले. मित्रांनो, आपण तिथं खाली होतो आणि तिथून वर इथे आल्यावर इथे पाच सहा लेण्या आहेत, त्या पाहूया. ही एक लेणी आहे, अतिशय सुंदर आणि कोरीव मित्रांनो. अख्ख्या डोंगरामध्ये या लेण्या कोरल्या गेलेल्या आहेत. भारतात अनेक ठिकाणी बौद्ध काळात बौद्ध भिक्षुकांनी डोंगरात अनेक बौद्ध लेण्या कोरलेल्या आहेत आणि या गुहांचा बौद्धकालीन काळात प्रार्थना, ध्यानधारणा आणि अध्यात्म साधनेसाठी उपयोग केला जात असे. आपण खाली होतो, खालून इथे आल्यावर ही चौतीस नंबरची गुहा आहे.
लेण्या म्हणजे केवळ दगडात कोरलेली वास्तू नव्हे, तर त्या धार्मिक इतिहासाच्या, कलात्मक सौंदर्याचा आणि सांस्कृतिक वैभवाचा अमूल्य ठेवा आहे.
आतमध्ये अंधार आहे आणि थंड वातावरण आहे. इथे गौतम बुद्धांची मूर्ती कोरली गेली आहे, तसंच या बाजूला सुद्धा आहे. याच गुहेसमोर वर इथेही लेणी, इथेही मोठ्या स्वरूपात लेणी आहे, या बाजूला आहे. आपण तिथे खाली गेलो होतो. ही लेणी क्रमांक पस्तीस आहे.
पुढेही आहेत.
येथील संशोधनात एकावन्न शिलालेख आणि सव्वीस वचननामे सापडले आहेत. हे लेख धम्मलिपी, देवनागरी आणि पहलवी या तीन लिप्यांमध्ये लिहिलेले आहेत. नव्वद क्रमांकाच्या गुफेमध्ये काही वचननामे आढळली. त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाचा शिलालेख आहे, ज्यात सातवाहन राजा वशिष्ठपुत्राचा विवाह रुद्रदामनाची कन्या सतकर्णीशी झाला असल्याचा उल्लेख आहे.
आपण तिकडे होतो, या सर्व लेण्या पाहिल्या आणि इथे एक्केचाळीस क्रमांकाची ही लेणी आहे. अतिशय सुंदर आणि कोरीव बांधकाम, सुबक असे चार खांब आहेत. फार सुंदर नक्षी दिलेली आहे. आणि आतमध्ये तथागत गौतम बुद्धांची मूर्ती कोरलेली आहे. लेणी क्रमांक एक्केचाळीस पर्यंत आपण आलो आणि आता इथून परत जाऊया. आपण या बाजूने वर गेलो होतो, तिकडच्या लेण्या पाहिल्या. आता तिथून परत खाली येऊन आपल्याला इथून सुद्धा पायऱ्या आहेत आणि इथून सुद्धा आहेत. इथं वर एक लेणी पाहण्यासारखी आहे, तिथं जायचं आहे आपल्याला. आपण खाली होतो, असं वर चढत या बाजूला या डाव्या हाताला या लेण्या लागतात, आपण त्या पाहूया. इथे सदुसष्ट क्रमांकाची लेणी आहे. इथेही बुद्धांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. वा वा वा, अतिशय सुंदर, फार नाजूक आणि कोरीव काम आहे इथे. फार मोठी गुहा आहे ही, अतिशय सुंदर. ही सदुसष्ट नंबर, ही अडुसष्ट आणि ती एकोणसत्तर नंबरची लेणी.
आपण तिथे गुहा पाहिली आणि वर चढून इथे साठ क्रमांकाचे आहे. या वर सुद्धा आहे, इथे गुहा आहे. सगळ्यात वरच्या भागावर आलो आपण. सुंदर असा व्ह्यू दिसतोय.
जवळजवळ सर्व लेण्या पाहून झाल्यावर संग्रहालय पाहण्यासाठी परतीच्या मार्गावर निघालो. मेन गेटवरून दहा मिनिटाच्या अंतरावर हे musium आहे.
इलेक्ट्रिक बस आहे आणि थोडी थांबवली आहे, काहीतरी बॅटरी डाऊन झाली म्हणे त्यांची. पासून साधारण पंधरा ते वीस मिनिटं या बसमध्ये बसलो. त्या बसने इथं थांबवलं. हा सफारी स्टॉप आहे आणि इथून आपल्याला पुढे जाता येते. सफारी बुकिंग ऑफिस या साईडला आहे. आपण तिकीट काढूया. मित्रांनो, तिथे तिकीट ऑफिस आहे आणि इथून बस पुढे जातात.
सफारीसाठी निघालो, पण बस बंद पडल्यामुळे सफारी काही तासांसाठी थांबली होती. त्यामुळे सफारीचा कार्यक्रम रद्द करून मी संग्रहालय पाहण्यासाठी पुढे निघालो. संग्रहालय पाहण्याआधी orchidarium लागले आणि तेथे वळालो.
नाव काय तुमचं?
किरण शर्मा.
हा मॅडम, इथं ज्या जे फुलं आहेत, वनस्पती आहे, त्याबद्दल थोडं सांगाल का?
अच्छा, welcome to orchidarium. जे हे orchidarium आहे हे एज्युकेशन, कन्झर्वेशन आणि अवेअरनेससाठी क्रिएट केलं आहे.
बर.
तो ऑर्किड्स बरेचसे लोक समजतात की आपल्याकडे नाही भेटत, भारतात नाही भेटत.
हो जी
कन्सेप्शन आहे. Orchid belongs to Orchidaceae family. हे सेकंड लार्जेस्ट फॅमिली आहे प्लांटमध्ये.
जी.
तो ह्याच्यामध्ये twenty eight thousand to thirty thousand wild orchids भेटतात पूर्ण जगात, वाईल्ड ऑर्किड्स.
बर.
आणि लाख ते पण जादा ते हायब्रिड ऑर्किड्स भेटतात.
हां.
जसं की हे सगळे आहे ना हायब्रिड ऑर्किड आहे.
अच्छा.
हे आपण बघतो मोठे मोठे जे बुके वगैरे फ्लावर कलेक्शन मध्ये बघतो, ते सगळे हायब्रिड ऑर्किड्स आहे.
जी. हां.
हा, आणि एकशे सात वेस्टर्न घाटात थ्री हंड्रेड प्लस स्पीशीज ऑर्किडचे आणि आम्ही संजय गांधी राष्ट्रीय उद्यान तुंगारेश्वर वाईल्ड लाईफ सँच्युरीमध्ये ट्वेंटी फोर स्पीशीज रेकॉर्ड केले.
अच्छा अच्छा,
पण आमचे जे last to last year P C C F change झालेले विवेक खांडेकर, तर त्यांचा प्रोजेक्ट होता की वेस्टर्न घाटचे ऑर्किड्स आणायचे.
बरोबर,
तर आता आमच्याकडे around eighty five plus species आहे भारतातली वाईल्ड ऑर्किडची, मतलब नॉर्थ ईस्ट प्लस वेस्टर्न घाटचे मिळून.
जी, बरोबर. म्हणजे तुम्ही जमा कसं केलं मॅडम, हे सगळं आणलं कुठून, कसं काय केलं याच्यात?
तो हे मेजॉरिटी जे आहे हे सगळे ते कॉन्ट्रॅक्टवाल्यांनीच आणले, त्यांचे ते orchidarium ऑलरेडी होते, ते सगळे असतात ऑर्किडचे बरेचसे कलेक्शन.
आणलेलं आहे, पण तुम्ही सांभाळून ठेवायचं कार्य तुम्ही करताय.
हो, सांभाळून ठेवायचं कार्य मी करते आणि वेस्टर्न घाटचे जे ऑर्किड्स आहेत ती मी आणले जंगलातून.
बरं, त्या बाजूला आहेत ते.
हो, ते जंगलात आम्ही जाऊन शोधून वगैरे काढून, हा जंगलात जाऊन.
बरं, तुम्ही आणलेले जंगलात जाऊन. क्या बात है. मित्रांनो, ते ऑर्चिड संग्रहालय पाहून आलो आणि तिथून पुढे आल्यावर दोन मिनिटाच्या अंतरावर इथे हे musium आहे, ते पाहूया.
संग्रहालयात प्रवेश केला आणि तेथे केकर, छोटा शराटी, लगाम सुरय, तपकिरी डोक्याचा कुरव, डोकरी असे दुर्मिळ आणि क्वचित दिसणारे पक्षी पाहायला मिळाले.
मित्रांनो, या musium मध्ये प्राणी आणि पक्षी अतिशय छान स्वरूपात जतन करून ठेवलेले आहेत. आत गेल्यावर असं वाटतं की आपण जंगलात आलो की काय. पक्षी झाडावर दाखवलेले आहेत आणि प्राणी वाघ, सिंह वगैरे जंगलात फिरतायत. मित्रांनो, या संजय गांधी उद्यानात आपण kanheri caves, काही वनस्पती आणि ते musium या तीन वास्तू पाहिल्यात.
या तिन्ही वास्तू पाहण्यासारख्या आहेत. एका दिवसात या तिन्ही वास्तू पाहून होतात. मित्रांनो, येथे जंगल सफारी देखील केली जाते आणि जंगल सफारीसाठी एकशे छत्तीस रुपये द्यावे लागतात. त्यासाठी बसने पाच किलोमीटर आत जंगलात जावे लागते. तिथे वाघ सिंह बाहेर येताना दिसतात.
kanheri caves म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील आजची आपली टूर अतिशय सुंदर झाली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.